जेव्हा मग त्याच्या थोडं त्या की विचार केला आपल्याला ह्यांच्याबद्दल एक माहिती घ्यायची आहे, ह्यांच्या विचारांची आपल्याला समजूत घ्यायची आहे, तेव्हा त्यांच्याबद्दल वाचलं तर सगळ्यात प्रथम तर जेव्हा त्यांच्या आयुष्याबद्दल वाचलं ते म्हणजे त्यांच्या 2.5 वर्षाचे होते तेव्हा आई गेल्या, 7 वर्षाचे तेव्हा वडील गेले आणि एक वयाच्या 24व्यापर्यंत अनेक त्यांनी घरातले जे त्यांचे आधारस्तंभ होते त्यांना गमावले. आणि अशा परिस्थितीमध्ये एक आपल्या नशिबाला दोष न देता, एक आपल्या आजूबाजूला कशाला दोष न देता त्यांनी स्वतःहून प्रेरणित होऊन आणि स्वतःहून प्रेरणित होऊन पूर्ण देश एक हिंदुत्वाला प्रेरणित होऊन कसं त्यांचे विचार मांडले, हे खरं तर म्हणजे खूपच मोठी गोष्ट आहे. कारण की साधारण काही झालं की आपण लगेच एक आपण गिवअप करून टाकतो, आपण लगेच नाराज होऊन जातो. पण ह्यांनी नाराज न होता, ह्यांनी कुठेच आयुष्यात हे न करता ह्या जे जे आयुष्यात समोर आले, जे जे ठिकाणी त्यांना जिथे जिथे जायला लागलं तिथे सगळ्यांना एक परिवार म्हणून त्यांनी बांधून घेतलं आणि एक परिवाराला बांधून त्यांनी एक जे आपल्या हिंदू विचारांचा विचार आणले ते खूपच प्रेरणादायी आहेत.